शंभूबाळ,
आबासाहेब, आबासाहेब,
शंभूबाळ,
आबासाहेब, आम्ही चुकलो आबासाहेब, आम्ही चुकलो. देशद्रोहाचा कलंक आमच्या भाळी लेवून आम्ही आपल्या समोर उभे आहोत. आम्ही चुकलो आबासाहेब, आम्ही चुकलो.
शंभूबाळ, आपण माघारी आलात यातच सारे मावले. यावर आम्ही आपला जापसाल करू इच्छित नाही.
विचारावं आबासाहेब, विचारावं. असेच सोडून दिलेले प्रश्न मनाच्या पोळ्याभोवती मधमाशांसारखे घोंघावत राहतात. कोंडमारा होतो मनाचा. मग
पण हे उद्भवलेले प्रश्न पुढे अनेक प्रश्नांना जन्म देतील शंभूराजे, म्हणून ते तसेच सोडून द्यावेत. कोंड महाराज झाला तरीही काही गोष्टी विसरून जाणं हिताचं असतं. काल तुम्ही काय होतात यापेक्षा आज आपण आमच्या समोर उभे आहात हे आमच्यासाठी जास्त मोलाचं आहे.
हे आपण म्हणता आहात आबासाहेब, पण काल आणि आज मधली ही दरी उद्या मोजली जाईल. येणारा भविष्य काळ असंख्य प्रश्नांना जन्म देईल. बद अंमल करणाऱ्या रांझाच्या पाटलाचे हात पाय तोडणाऱ्या शिवरायांनी आपल्या स्वराज्यद्रोही पुत्रास कसे माफ केले? खंडोजी खोपड्याचा चौरंगा करणाऱ्या छत्रपतींनी आपल्या बदफैली पुत्रास टकमक टोक का नाही दाखवले? तो आपल्याच रक्ताचा वारसदार आहे म्हणून. आबासाहेब, या आरोपांचे आपण धनी होऊ नका. गुन्हा घडलाय आमच्या हातून, आम्हा सजा द्या.
आपणा सजा? शंभूबाळ, आपल्या एका चुकीपुढे या मातीसाठी आपण केलेला त्याग आम्ही नजरेआड करू शकत नाही.
पण लोक तुलना करतात आबासाहेब. काय तर म्हणे, युगप्रवर्तक बापाच्या पोटी कुळ बुडवा करंटा पोर.
शंभू, लोकांच्या तोंडाला हात लावू पाहाल तर तिथेच तुमची शक्ती क्षीण होऊन जाईल. तुमच्या शक्तीचा वापर फक्त स्वराज्य धर्मासाठी करा, मग लोकांची तोंड आपोआप बंद होतील. आणि तसंही आयुष्यात लोक काय म्हणतील याची फिकीर ही बाळगू नका. तुलना होईल, कारण लोकांनी आम्हाला देवपदाला नेऊन ठेवलंय आणि तुम्हाला राक्षस बनवलंय. त्या त्यांच्या त्यांच्या धारणा आहेत, पण ते विसरता की मीही माणूस आहे आणि तुम्हीही माणूसच आहात. माणूस म्हटलं की त्या माणूसपणाच्या मर्यादा मान्य व्हायला हव्या आणि माणसाकडून चुका होणार हे देखील मान्य करायला हवं.
पण आज घडीला आम्ही आरोपीच्या पिंजऱ्यात उभे आहोत आणि न्यायाचा तराजू याच लोकांच्या हाती आहे. हे वास्तव आम्ही विसरू शकत नाही आबासाहेब.
आरोपीच्या पिंजऱ्यात उभं राहण्याची वेळ आली तर तिथे आम्ही उभे राहू. गुन्हा झालाच असेल आपल्या हातून तर त्यास आम्हीही तितकेच जबाबदार आहोत. शंभूराजे, कावेरी तुंगभद्रे पल्याड स्वराज्याच्या सीमा आखणाऱ्या या हातांना आपल्याच राजमहालाच्या भिंती सावरता आल्या नाहीत. पुत्र म्हणून आपल्या डोक्यावर मायेचा हात ठेवायला आम्ही कुचकामी ठरलो असेल तर मग शिक्षेचा आसूड तरी कसा उगारावा? तो अधिकार आता नाही उरला.
आबासाहेब, इतकं आर्थिक रूप आपलं आम्ही कधीच नव्हतं पाहिलं.
पहिलं तीर दिसू लागला की नावेचा वेग आणि आवेग आपसूक कमी होतो. बाळराजे, आपण कवी आहात. निसर्गाकडे बघण्याची एक वेगळी नजर आपणापाशी आहे. पश्चिमेच्या क्षितिजावर विसावलेल्या त्या सूर्याला उष्णतेच्या शलाका फेकताना पाहिलेत कधी? आपलं रूप, अस्तित्व सार विसरून तिथे तो फक्त रंगांची उधळण करतो. आम्हालाही आता असेच रंग पेरावे वाटतात सर्वांच्या आयुष्यात. कुणाला नाराज करायचं नाही.
आबासाहेब,
आम्ही थकलोय असं समजू नका. अजूनही स्वराज्यावर येणारी प्रत्येक आपत उधळून लावायचं सामर्थ्य या मनगटात बाळगतो आम्ही. पण आमच्या राणीसाहेबांची महत्वाकांक्षा, आपला उन्माद आणि आमच्या कारभारांचे स्वार्थी मनसुबे आमच्यासाठी आफत बनू नयेत. शंभूबाळ, नुकतेच आपण बाप बनला आहात.
एका पित्याचं काळीज काय असतं हे आपणाला कळावं. पण जसे आम्ही बाप आहोत तसे छत्रपतीही आहोत. इथं आमचे वीर बाहुपुत्र म्हणून आपण आमच्यासाठी नेहमीच मौल्यवान आहात. पण आमच्या नेनत्या वयापासून आमच्या शब्दाखातर रक्त सांडणारी माणसं, त्यांच्या स्वार्थी निष्ठाही जपाव्या लागतात.
आबासाहेब, आपला शब्द शास्त्र प्रमाण. आपण जी आज्ञा द्याल ती आम्ही तडीच नेऊ.
उठा राजे, आम्ही जाणत होते आणि आपण हेच म्हणाल याची खात्रीही होती. शंभूराजे, हे राज्य आम्ही उभं केलं ते एक संकल्प म्हणून गोर गरिबांच्या न्यायाची आणि हक्काचे अधिष्ठान आम्हाला येथे प्रतिष्ठापित करायचे होते. आम्ही ते साध्यही केले. पण आता हा बखेडा उभा ठाकला. अशा काळात आपला त्याग आणि कर्तृत्व आम्ही नजरेआड करू शकत नाही की कारभाऱ्यांच्या आकांक्षांना वारेमोल उधळू शकत नाही. सर्वांचे हित साधावे वाटते. यास्तव आम्ही ठरवले, राज्याची विभागणी व्हावी.
आबासाहेब,
एक भाग आपणासी द्यावा, एक प्रांती राजारामांकरवी कारभाऱ्यांचा अंकुश चालवावा.
नाही आबासाहेब, कदापि नाही. हे राज्य म्हणजे रयतेच्या सार्वभौम स्वप्नांचे महल मंगल मंदिर. विभाजनाचे घाव घालून या मंदिराचा कळस तोडू नये. आम्हास राज्याचा सोस नाही, संपत्तीचा हव्यास नाही. आपल्या पायाशी राहून दूध भात खाऊन आपली सेवा करणं हीच आयुष्याची सार्थकता मानतो आम्ही.
ऐका राजे, आम्ही अगतिकतेपोटी बोलत नाही, पण आपल्या कर्तृत्वशील हातामध्ये दुधभाताचा कटोरा देऊन जखडणं आम्हास योग्य वाटत नाही.
आबासाहेब, काळाची साक्ष आहे. राजलेणी घेऊन जन्मलेल्या श्रीकृष्णाला वसुदेवाने गाई गुरांच्या गोठ्यात नेऊन सोडले, पण तिथेही त्याने महत्वाकांक्षेचे गोकुळ साकारलेच ना. आपले आशीर्वाद पाठीशी असतील तर या दूधभातांच्या हातांनी आम्ही ही सारे संकल्प सिद्धीच नेऊ. त्यासाठी सत्तेचा राजदंड कशाला हवा? राज्याच्या वाटणीचा विषय यापुढे निघणार नाही आबासाहेब.
शंभूबा, धन्य झालो आम्ही. असे मोठे व्हा.
ही महत्वाकांक्षा कायम ठेवा. आपल्या कर्तृत्वाचे वारू दशदिशांत उधळू द्या. मात्र एक लक्षात ठेवा, या उधळत्या वारूचा लगाम त्या दिल्लीपती औरंगजेबाच्या हाती कदापि सापडू देऊ नका. सत्तेसाठी आपल्या आपतेष्टांची मुंडकी छाटणाऱ्या त्या नराधमापासून या भूमीचं स्वातंत्र्य अबाधित ठेवा. दैवगती थोर म्हणून कलिकाळाच्या कराळ दाढेतून आज आपण सुटला आहात. पुन्हा अशी वेळ येऊ देऊ नये शंभूराजे, पुन्हा अशी वेळ येऊ देऊ नये.
जशी आज्ञा आबासाहेब.
हा शंभू नसे बेईमान.